आपलं चंद्रयान सक्सेसफुली लँड झालं आहे चंद्रावर. याच्या पाठीमागे ही काय मेडिकलवाले डॉक्टर नाहीत, संशोधकच आहेत. त्यांनी रिसर्च करून तिथपर्यंत गेलेलं आहे. आपलं देशाचं नाव जागतिक पातळीवर, म्हणजे जगामध्ये जे जे देश आहेत टॉपला, त्यांच्याबरोबरीने आपण बरोबरी करतो. याचं मेन रिझन आहे रिसर्च स्टुडंट. तर
आणि त्या रिसर्चरच्या विरोधामध्ये विधानसभेत बोलायची आपली तयारी तयारी की काय, हे काय दिवे लावणार आहेत का तुम्ही? रात्रीचे दिवे लावून तुम्ही सुद्धा वाया, भलेही तुम्ही गुवाहाटीला गेले नसेल, कुठल्या तरी एखाद्या वाडीला जाऊनच तुम्ही सत्तेत बसलेत. त्यामुळे तुम्ही जे हा जो शैक्षणिक मानसिकता जी लोकांची तयार झालेली आहे त्याच्यावर जर तुम्ही नेस्तनाबूत करण्यासाठी काम करत असाल तर लक्षात घ्या, एखादा नवीन असं रिसर्चर येईल येणाऱ्या काळात 2024ला, तुम्ही तुमच्या मतदारसंघात पडाल आणि पुन्हा तुमच्या लक्षात येईल की आयला हे रिसर्च कोण केलं. तरी
की बाबा हे PhD करणारे मुलं जर समोर आले, उद्या राजकारणात आले तर कुठेतरी आपले जे लेकरं आहे अंगठा बहादर जे डोनेशन देऊन डॉक्टरच्या पदव्या मिळवतात त्यांचं मार्केट जाईन, त्यांच्या नोकऱ्या जातील. म्हणून या गरिबाच्या काय आले सर, संशोधनाला जे फेलोशिप मिळते त्याच्यामुळं ऊसतोडाचा मुलगा PhD करतो, त्याच्यामुळं आमचा वीट कामगाराचा मुलगा PhD करतो, गटार साफ करण्याचा मुलगा PhDला फेलोशिप मिळाल्यामुळे PhD करू शकतो. आणि हेच मुळात अजितदादाचं आणि अशा मनुवादी लोकांचं मुळात पोटातलं दुखणं हेच आहे की गरिबाच्या मुलांना जर आर्थिक सहाय्य भेटलं तर हे पुढे येऊन डॉक्टरेट करतील आणि आमचे जे मुलं आहे डोनेशन देऊन डुप्लिकेट डॉक्टर झाले यांना नोकऱ्या भेटणार नाही, म्हणून त्यांच्या पोटात दुखतं आणि म्हणून
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
परवा मी न्यूजही वाचली होती माध्यमांशी ज्यावेळेस बघत असताना की PhD धारक हे PhD धारक लोक शिकून काय दिवा लावणार आहेत आणि हे काय रस्त्यावर त्यांच्या घरात किंवा कुठंतरी उठून सुटून बोललेलं नाही, ते विधानसभेत बोललेले आहेत. अजित पवारांना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ज्यावेळेस त्यांचं सरकार बसवत होतं काकांना ते काहीतरी फसवून गद्दारी करून त्यांच्याच लोकांचं म्हणणं आहे की दुसऱ्या पार्टीत गेले, सेटलमेंट केली, पुन्हा जेलला जाण्यापेक्षा त्यांनी असं समजलं की बाबा मी यांच्या सत्तेत सहभागी व्हावं. ते कार्यक्रम चालू असताना त्यांना डेंग्यू झाला होता. त्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी जी डेंग्यूची लस घेतली ती सुद्धा एका रिसर्चरनं तयार केलेली आहे. म्हणजे त्यांनी ज्या गोळ्या खाल्ल्यात, ज्या गोळ्या खाऊन त्यांच्या पायातलं गेलेलं बळ जे पायात आलं ते दोन पावलं चालून संसदेत विधिमंडळात जाऊन जे काय विद्यार्थ्यांबद्दल अपशब्द बोलायची जी त्यांची मानसिकता पैदा झाली ना, ती सुद्धा एका रिसर्चरनं तयार केलेल्या गोळ्या औषधावर झालेली. जर त्यांना एवढं आणि जर त्यांनी जर दवाखान्यात गेले नसते, आता आमच्याकडे सहज लोक गावाकडे म्हणतात महिरोबाला एखादं बकरं कापलं असतं ना तर यांना न्यायची वेळ आली असती. जर जे लोक रिसर्चवर निर्माण झालेल्या गोळ्या औषधं घेऊन तयार झाले, तिथून आपण बाबा तयार होऊन रस्त्यावर चालाय शिकलो आणि त्या रिसर्चरच्या विरोधामध्ये विधानसभेत बोलायची आपली तयारी तयारी की काय, हे काय दिवे लावणार आहेत का तुम्ही? रात्रीचे दिवे लावून तुम्ही सुद्धा वाया, भलेही तुम्ही गुवाहाटीला गेले नसेल, कुठल्या तरी एखाद्या वाडीला जाऊनच तुम्ही सत्तेत बसलेत. त्यामुळे तुम्ही जे हा जो शैक्षणिक मानसिकता जी लोकांची तयार झालेली आहे त्याच्यावर जर तुम्ही नेस्तनाबूत करण्यासाठी काम करत असाल तर लक्षात घ्या, एखादा नवीन असं रिसर्चर येईल येणाऱ्या काळात 2024ला, तुम्ही तुमच्या मतदारसंघात पडाल आणि पुन्हा तुमच्या लक्षात येईल की आयला हे रिसर्च कोण केलं, तर हे रिसर्च जनता करत असते. आणि येणाऱ्या काळात अजित पवारांना तोंड सावरून, कारण ते धरणामध्ये छोटंसं पाणी टाकणे इतपत हे रिसर्च महत्त्वाचं नाही. 5-5 वर्ष एखाद्या विद्यार्थ्याला जातात तेव्हा रिसर्च होतो. 5 मिनिटाच्या धरणातल्या कार्यक्रमा एवढं सोपं वाटतं का त्यांना? तर त्यांनी येणाऱ्या काळात PhDच नाही तर बालवाडीपासून ते KG PGपर्यंत ते PhDपर्यंत कुठल्याही शैक्षणिक धोरणावर विचार करताना आपणही शिक्षण घेतलेलं असेल तर त्याच्या अकलीवर बोलावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
जय भीम. मी दीपक वस्के, 2022चा संशोधक विद्यार्थी आहे. आत्ताच झालेल्या विधिमंडळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी वक्तव्य केले की तुम्ही रिसर्च करून काय दिवे लावणार आहात. तर रिसर्च हा इतका महत्त्वाचा आहे की आत्तापर्यंत आपण समाजामध्ये बघतो की ज्या ज्या प्रकारे विकास झालेले आहेत किंवा नवीन इन्व्हेन्शन झालेले आहेत, याच्या पाठीमागे महत्त्वाचं म्हणजे रिसर्च करणारेच स्टुडंट आहेत. त्यांनीच आत्ता पाहू शकतो आपण जस्ट काही रिसेंटली आपलं चंद्रयान सक्सेसफुली लँड झालं आहे चंद्रावर. याच्या पाठीमागे हे काय मेडिकलवाले डॉक्टर नाहीत, संशोधकच आहेत. त्यांनी रिसर्च करून तिथपर्यंत गेलेलं आहे. आपलं देशाचं नाव जागतिक पातळीवर म्हणजे जगामध्ये जे जे देश आहेत टॉपला त्यांच्याबरोबरीने आपण बरोबरी करतो. याचं मेन रिझन आहे रिसर्च स्टुडंट. तर त्यांनी जे वक्तव्य केलं आहे, कदाचित एखाद्यावर आपण टीका जेव्हाच करावी जोपर्यंत आपण तिथपर्यंत पोहोचत नाही आहोत. त्यांनी स्वतः कुठल्या याच्यात रिसर्च केलेला नाही आणि ते रिसर्च करणाऱ्याबद्दल बोलता येते, हे पूर्णपणे निषेधार्थ आहे. तर आपण फक्त मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटकडेच लक्ष देतो आहे. त्यांच्या पाठीमागे जे उपमुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी तर स्टेटमेंट दिले आहे की हे नेत्यांवर PhD करतात. तर आमचा टॉपिक आहे युनिव्हर्सिटीकडून पूर्ण स्क्रुटिनाइज होऊनच आमचा टॉपिक अप्रूव्ह होतो. टॉपिक अप्रूव्ह झाल्यानंतर आमचं PhDसाठी ॲडमिशन होतं. तर असं कुठलेही टॉपिक घेऊन आम्ही रिसर्च करत नाही स्टुडंट. आमचा टॉपिक रिसर्च कमिटीकडून अप्रूव्ह झाल्यानंतरच आम्हाला ॲडमिशन भेटतं. म्हणजे फडणवीस साहेबांचं वक्तव्य असं आहे की मग त्या कमिटीकडे बोट दाखवलं जातं, युनिव्हर्सिटीकडे बोट दाखवलं जातं, यांचे टॉपिक जर चांगले नसतील तर. तर आमचे टॉपिक दर्जेदार आहेत म्हणूनच आमचं ॲडमिशन झालेलं आहे. आणखीन जर नेत्यांवर PhD करत असतील तर त्या नेत्याचं त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी कर्तृत्व असेल PhD करण्यासारखं, शोध लावण्यासारखं, म्हणूनच विद्यार्थी तो टॉपिक घेत असतील. तर हेही वक्तव्य निषेधार्थ आहे. आणि
तुम्ही PhD विद्यार्थ्यांबद्दल एवढं सगळं सांगताय, परंतु आता आपण बघितलं की अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं आहे PhD धारकांच्या बाबतीत. ते अतिशय गंभीर <laughs> वक्तव्य आहे आणि ते एक उपमुख्यमंत्री आहेत आणि अशा व्यक्तीने एखादं वक्तव्य केलं तर ती बाब अतिशय गंभीर आहे. तर PhD धारकांबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मुळात सर, पशु आणि माणसामध्ये जो फरक आला आहे तो ज्ञानामुळे आला आहे की पशुकडं ज्ञान नसतं आणि मानवानी ज्ञानाच्या जीवावर प्रगती केली आणि ज्ञान हे संशोधनातून नव्याने त्या ठिकाणी नव्याने तयार होत असतं आणि नव्याने ज्ञान स्प्रेड होत असतं. परंतु काय आता बऱ्याचशा आपल्या राजकीय पुढाऱ्यांच्या डिग्र्या पण मार्केटला नाही आहेत. कुणी 12वी पास, कुणी 5वी पास, त्या खऱ्या डिग्र्या लपवतात आणि मग त्यांना असं वाटतं की बाबा हे PhD करणारे मुलं जर समोर आले, उद्या राजकारणात आले तर कुठेतरी आपले जे लेकरं आहे अंगठा बहादर जे डोनेशन देऊन डॉक्टरच्या पदव्या मिळवतात त्यांचं मार्केट जाईन, त्यांच्या नोकऱ्या जातील. म्हणून या गरिबाच्या काय आले सर, संशोधनाला जे फेलोशिप मिळते त्याच्यामुळं ऊसतोडाचा मुलगा PhD करतो, त्याच्यामुळं आमचा वीट कामगाराचा मुलगा PhD करतो, गटार साफ करण्याचा मुलगा PhDला फेलोशिप मिळाल्यामुळे PhD करू शकतो. आणि हेच मुळात अजितदादाचं आणि अशा मनुवादी लोकांचं मुळात पोटातलं दुखणं हेच आहे की गरिबाच्या मुलांना जर आर्थिक सहाय्य भेटलं तर हे पुढे येऊन डॉक्टरेट करतील आणि आमचे जे मुलं आहे डोनेशन देऊन डुप्लिकेट डॉक्टर झाले यांना नोकऱ्या भेटणार नाही, म्हणून त्यांच्या पोटात दुखतं आणि म्हणून त्यांनी ते जाहीररित्या विधान केलं आहे.
मला दादांना एवढंच बोलायचे की PhD करून काय आम्ही दिवे लावणार, तर दादा जेवढं काही आजपर्यंत झालेलं आहे संशोधनामुळे सगळ्या गोष्टी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संशोधन करून the problem of rupee हा ग्रंथ लिहिला, त्यावरूनच आपली RBI आज स्थापन झालेली आहे. प्लस दादा एडिसनने पण संशोधन करूनच दिवे लावलेले होते, एवढं मला म्हणायचं तुम्हाला. 10वी नापास तुम्ही, तुम्हाला ह्या गोष्टी आमच्या व्यथा आमच्या काही समजणार नाहीत दादा तुम्हाला.
अजितदादांनी ज्या ज्या दिवशी 12 तारखेला विधानसभेमध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं की PhD करून काय तुम्ही दिवे लावणार आहेत, दादांना एवढं सांगणं आहे की बाबा तुम्ही जे स्क्रिप्ट वाचताय, ज्या पद्धतीची तुम्ही जे स्क्रिप्ट वाचताय, एखाद्या संशोधकच तुम्हाला त्या पद्धतीनं तुम्ही ते लिहून देतात आणि त्याच पद्धतीनं तुम्ही ते स्क्रिप्ट वाचतात. RBI असो इथली RBI doctor Babasaheb आंबेडकरांनी संशोधन करूनच RBI इथली स्थापना झालेली आहे. वेगवेगळ्या विषयावर सुद्धा लोक संशोधन करून नवीन नवीन शोध लावत आहेत. सांगायचं तात्पर्य काय की ज्या पद्धतीनं अजितदादांनी तुम्ही PhD करून काय दिवे लावणार असं वक्तव्य केलं आहे की दादा हे तुमचं जे वक्तव्य आहे ते धरणात मुतण्या इतकं सोपं नाही. ज्या पद्धतीने तुम्ही वक्तव्य करतात ते निषेधार्थच आहे. आणि आमच्या ह्या गेल्या अनेक दिवसापासून जे 90 दिवसापासून विद्यार्थी उपोषणाला बसले त्यांना सरसकट फेलोशिप भेटली पाहिजे. 2018च्या विद्यार्थ्यांना फेलोशिप भेटली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ती मागणी रास्त आहे.
तर हा जो विषय आहे विद्यार्थ्यांच्या फेलोशिपचा, हा विषय फक्त यांच्यापुरता विद्यार्थ्यापुरता मर्यादित नसून हा संपूर्ण समाजाचा विषय आहे. प्रत्येक समाजाच्या हा समाज जो आहे तो शिक्षण घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, हा देश घडू शकत नाही. तर त्यामुळे यांचं जे आंदोलन आहे या आंदोलनाला गांभीर्याने घेऊन त्यांच्या मागण्यांची दखल घेतली पाहिजे असं मी सम्यक क्रांतीच्या वतीने सांगू इच्छितो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा, यासाठी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.